आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. माढा लोकसभा मतदारसंघाच्या सांगोला या शहरामध्ये आपण आलेलो आहोत आणि सांगोला शहराचा ग्राउंड रिपोर्टिंग आपण करतोय. नक्की इथली परिस्थिती काय आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव राजू मगर. मी संभाजी ब्रिगेडचा पुणे विभागाचा उपाध्यक्ष आहे आणि मी इथं शेतकरी कामगार पक्षाशी संलग्न काम करतो.
बरं, एक शेतकरी म्हणून आपलं काय मत आहे, या भागातली परिस्थिती काय?
शेतकरी म्हणून या भागातली परिस्थिती आता सध्याच्या घडीला शेतकरी फार अडचणीत आहे. आर्थिक परिस्थिती शेतकऱ्याची ढासळलेली आहे. निसर्गाचा प्रकोप झेलत झेलत शेतकरी कसा तर गुडघ्यावर आलेला आहे आता. मग हा गुडघ्यावरचा शेतकरी पूर्ण झोपायच्या आत हे सरकारनं चांगले निर्णय घेणं आणि शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं काम करणं हे फार गरजेचं आहे. जे राहुल गांधींना जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की MSPवर आम्ही तुमच्या खरेदी करू, म्हणजे शेतीमालाला मिनिमम प्राईजवर आम्ही मॅक्झिमम प्राईजवर तुमची खरेदी करू, तर ती जी गॅरंटी आहे ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे.
मॅक्झिमम प्राईस
जे आज दिल्ली बॉर्डरवर जे पंजाबचे आणि हरियाणाचे जे शेतकरी आंदोलन करत होते गेले 18 महिने, ते मागच्या वेळेस त्यांनी आंदोलन केलं, याही वेळी त्यांनी आंदोलन मोठं केलं होतं. 700 शेतकऱ्यांची शहादत तिथं आहे. ही शहादत आपल्याकडं अजून तिथपर्यंत काही पोचलेली नाही, पण आजपर्यंत सांगोल्यात जरी एकही आत्महत्या झाली नसली शेतकऱ्याची तर भविष्यकाळात असं होणारच नाही याची काही खात्री देता येत नाही. त्यामुळे पाण्याचं नियोजन आणि शेतीच्या बाबतीत पाण्याचं नियोजन, दुसरी गोष्ट त्या शेतकऱ्यांच्या मालाला दर योग्य मिळणं फार गरजेचं आहे. आणि सध्याच्या घडीला तुम्ही जर माढा मतदारसंघातलं जर विचारत असाल तर हा आवर्षणग्रस्त पहिलाच भाग आहे. इथं पाण्याचं नियोजन काटेकोर करणं गरजेचं आहे. आणि मोहिते पाटलांची जुनी संकल्पना आहे भीमा निरा स्थिरीकरणाची, तर त्याच्यामुळे इथं पाण्याचा फार चांगला उपयोग होईल.
निरा.
त्यामुळे मोहिते पाटलांना सध्या तरी पॉझिटिव्ह वातावरण आहे इथं. विद्यमान खासदार निंबाळकर हे 5 वर्षामध्ये सांगोल्यात कधी आले नाहीत. ते 5 वर्षामध्ये त्यांनी जे कामं सांगतायत नुसती भरपूर कामं केली, भरपूर कामं केली म्हणून, तर त्यांचा हा माहिती अधिकाराखाली मागवलेली माहिती आहे की तुमचे नगरपालिकेला त्यांनी किती पैसे दिले किंवा त्यांच्या किती फंड नगरपालिकेला 19 ते 24 उपलब्ध झाला त्याचंही पत्र आहे. नगरपालिकेनं त्याच्यामध्ये त्यांचं नोंदवलेलं आहे की नगरपालिकेला 0 रुपये खासदार फंड मिळालेला आहे म्हणून. हे दुसरं आहे बांधकाम विभागाकडं. बांधकाम विभागात आत्तापर्यंत रणजित निंबाळकर खासदार साहेबांनी फक्त 3 कामं केलेली आहेत. एक विद्यमान आमदार शहाजी बापू यांच्या गावात समाज मंदिर बांधलेलं आहे 10 लाखाचं, दुसरं शिवण्यामध्ये 7 लाखाचं समाज मंदिर बांधलेलं आहे आणि तिसरं जुजारपूरमध्ये समाज मंदिर बांधलेलं आहे. तर ह्या समाज मंदिरामध्ये काय काम चालतं काय नाही आता हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, जनता सुज्ञ आहे. दुपारच्या वेळेस तिथं पत्त्याचा डाव खेळणं, रात्री तिथं नको ती सोंग करणं हे समाज मंदिराचं काम चालतं. त्यांनी कुठल्या तर शाळेसाठी काय मदत केलेली असली त्याच्याबद्दल ते काही सांगू शकत नाहीत किंवा इतर रोजगाराचे प्रश्न त्यांनी काय सोडवले असतील तर त्याच्यावर ते ब्रशब्द काढत नाहीत. पाणी आलेलं आहे म्हणते तर नुकतंच काल रिपोर्ट आला आहे की त्याचं 1 कोटी 75 लाख बिल येणार आहे म्हणून. मागचं 3.5 कोटीचं बिल हे 1 कोटी 75 लाखाचं बिल म्हणजे साधारणपणे 5-5.5 कोटीचं बिल आता सध्या पाणी जे नदीला सोडले ते बोकांडी बसणार आहे. आणि हे जे 2 TMC पाणी सोडले म्हणून जे कालवा करणारी मंडळी आहे सगळी, तर ह्यांना सगळ्याला एक प्रकर्षानं माहिती असायला पाहिजे की सांगोला तालुक्यामध्ये 2,500 1 कोटी पाणी लिटर, 1 कोटी लिटर पाणी क्षमता असणारी शेततळी आहेत 2,500 आणि छोटी मोठी सगळी मिळून 3,500 शेततळी आहेत. ह्या शेततळ्यामध्ये पाणी साठवण क्षमता जवळजवळ 1.75 TMC आहे. मग हे 2 TMC नदीला सोडलेलं पाणी ह्या सांगोला तालुक्यामध्ये 108 गावं असताना 17च गावाला फक्त उपयोग होतो आणि 89 गावाला त्या पाण्याचा काडीचा उपयोग होत नाही. पण ह्या पूर्ण तालुक्यामध्ये जवळजवळ 3,500 शेततळ्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या उशाला शाश्वत पाणी आणि न काही पैसे भरता अनुदानातनं शरद पवार साहेबांनी आणि आमदार गणपतराव देशमुखांच्या माध्यमातून इथं सगळ्याला पोचलेलं आहे. मध्ये मागं एक 5-6 वर्षापूर्वी फार मोठा दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळ परिस्थितीमध्ये अकलूजमधले शेतकरी कोलॅप्स झाले, पंढरपूरमधले शेतकरी कोलॅप्स झाले, कारण त्यांच्याकडं दुष्काळाला तोंड देण्याची सामग्री नव्हती. जसं आमच्या भागामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे ठिबक आहे किंवा कमी पाणी क्षमतेमध्ये वाढणारी रोपं आहेत, डाळिंबासारखे रोपं आहेत आमच्याकडे. आमच्याकडे फळबागा जे आहेत ते कमी पाणी लागणारी सगळे आम्ही पिकं घेतलेली आहेत. तसं अकलूजची कोलॅप्स झाली, कारण तिथं सगळी पाण्याचीच ऊसाची केळीची पिकं असतात, त्यांना पाणी जरा ताण पडला का ती कोलॅप्स होतात शेतकरी. पंढरपूरचे होतात कोलॅप्स शेतकरी, पण सांगोल्याचं होत नाही. कारण ह्याच्यासाठी पूर्ण जे विजन आहे हे सांगोला कसं डेव्हलप व्हायला पाहिजे किंवा काय व्हायला पाहिजे हे सर्वस्वी डेव्हलपमेंटचे विजन हे माननीय कैलासवासी आमदार गणपतराव देशमुख यांच्या याच्यातून झालेलं आहे, माध्यमातून सगळं झालेलं आहे. त्यामुळं सांगोला तालुक्यात आजपर्यंत एकही शेतकऱ्याची आत्महत्या झालेली नाही.
मग आत्ताच्या परिस्थितीमध्ये लोक शेतकरी कुणाला मतं देतील असं वाटतं तुम्हाला?
आजच्या परिस्थितीमध्ये ह्या सांगोला तालुक्यामध्ये मराठा समाज 1 नंबरला आहे, 2 नंबरला धनगर समाज आहे आणि 3 नंबरला दलित समाज आहे. तर मराठा समाज आरक्षणाच्या तीव्र ह्याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे मराठा समाजानं. मराठा समाजाला ह्या फडणवीस सरकारनं फसवलेलं आहे, केंद्र सरकारनं फसवलेलं आहे. एकदा म्हणतात केंद्राकडं आहे, एकदा केंद्र म्हणतं तुमच्याकडे निर्णयाची क्षमता आम्ही दिलेली आहे, ते तुम्ही करून घ्या सगळं. इकडचा चेंडू तिकडं टोलवणे, तिकडचं इकडं टोलवणे, ही लोकं विसरली नाहीत. मराठा समाजाला अंतरावलीमध्ये झालेला रक्तपात ह्या फडणवीस सरकारनं केलेला हा कुठलाही मराठा विसरणार नाही. भले आज जे निंबाळकरचा प्रचार करणारे आहेत, निंबाळकरचा फोटो गाडीला लावून फिरणारी जी मराठा समाजाची तरुण पोर आहेत त्यांच्यासुद्धा मनात कुठंतरी ही गोष्ट डाचते, ते सुद्धा फिरत असतील, त्यांची कुठंतरी कामं असतील, कुठंतरी ठेके असतील किंवा कुठंतरी त्यांचं रोजीरोटीचा विषय येतो म्हणून ते त्याच्याबरोबर फिरत असतील. पण ज्यावेळेस बटन दाबण्याची वेळ येईल त्यावेळेस हा मराठा समाज किंवा ही तरुण पोरं जी निंबाळकरच्या मागे फिरणारी मराठा समाजाची आहेत ही 100% तुतारीचं बटन दाबणार आणि तुतारीला लीड देणार. दुसरा फॅक्टर आहे तर धनगर समाजाचा. धनगर समाजाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर धनगर समाजाला पहिल्या मिटिंगमध्ये आरक्षण देऊ करतो असं त्यांनी सांगितलं होतं फडणवीसने. तर ह्या धनगर समाजालाही त्यांनी फसवलेलं आहे. धनगर समाजाच्या बाबतीत कुठलीही त्यांनी प्रॉपर ही केलं नाही. 1000 कोटीचं त्यांनी ते महामंडळाला पैसे देतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं, निधी राखून ठेवतो म्हणून सांगितलं होतं. त्याच्याही बाबतीत कुठं त्यांनी त्याच्यावर परत उल्लेख केलेला नाही. त्यामुळे धनगर समाजही चिडून आहे. आताच्या घडीला मुस्लिम समाज आणि दलित समाज यांना तर ते मुळातच पहिल्यापासून ते विरोधी आहेत. दलित आणि मुस्लिमच्या द्वेषापोटीच ही भाजप सत्तेत येऊन बसलेली आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि आता ह्यांची अशी स्ट्रॅटर्जी चालू आहे की दलित आणि मुस्लिम समाज जे गोरगरीब आहेत यांना मताला येऊ न देण्याची त्यांनी आता रणनीती आखलेली आहे निंबाळकरांनी, निंबाळकरच्या पार्टीने, असं ऐकायला येतं. जर हे असं होत असेल तर ही लोकशाहीला घातक आहे. आणि माझं वैयक्तिक प्रत्येकाला आव्हान आहे, तुम्ही कुणालाही मतदान करा पण अवश्य मतदान करा. ही देशाची लोकशाही वाचली पाहिजे आणि देश वाचला पाहिजे.
ओके, धन्यवाद.